नमस्कार श्रोते हो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या Reading Club या यूट्यूब चॅनलवर, जिथे शब्द होतात प्रेरणादायी आणि कथा घडवतात जीवनाची दिशा. या व्हिडिओमध्ये आपण वाचणार आहोत मन में है विश्वास या पुस्तकातील MPSCच्या घोडे मैदानाची संघर्षमय आणि प्रेरणादायक कथा. Vishwas Nangre Patil सरांनी ज्या जिद्दीने आणि चिकाटीने आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा केला ती कथा प्रत्येक स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्याला ऊर्जा देणारी आहे. हे ऐका, प्रेरणा घ्या आणि आपल्या स्वप्नांचा पाठलाग सुरू ठेवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग ऐकूया. माझ्या राष्ट्रीय एकात्मतेवरील भाषणाची सुरुवात The strength of the nation lies not in its loud claims and mouth watering directive principles of the state policy, but in the spirit of service and that of the complete dedication of one's both body and soul to the cause of unity and integrity of the nation. मी पंतप्रधान झालो तर या निबंधाची सुरुवात नेमक्या ठिकाणी विषयाशी सुसंगत बदल करून अशी केली. The strength of the nation lies not in Prime Minister's loud claims and his mouth-watering directive principles of that state policy, but it lies in Prime Minister's spirit of service and that of his complete dedication to the unity and integrity of the nation. अशा प्रकारच्या प्रासंगिक व व्यक्तिगणिक बदलांमुळे माझा निबंध भाषेनं धष्टपुष्ट झाला. खरं तर इंग्रजी चांगला असणाऱ्या इंग्रजी माध्यमामध्ये शिकलेल्या मुलांनाही या पेपरमध्ये गुणांची 70 गाठता येत नाही, पण मी माझ्या प्रसंगावधानामुळे गुणांमध्ये 90 गाठू शकलो. म्हणून अभ्यास हा कॉमन सेन्स आहे, तो कसा व कधी वापरायचा हे कळलं पाहिजे. आणि हो, प्रत्येकाचं तंत्र वेगळं असतं. कोणाचं तरी तंत्र तसंच्या तसं कॉपी करण्याचा प्रयत्न केला तरी आपण तोंडघशी पडण्याचा संभव असतो. PR पाटलांनी ही माझी निबंधाची क्लुप्ती जशीच्या तशी वापरायचं धाडस केलं आणि इंग्रजीतून सपाटून मार खाल्ला. त्यामुळे आपले नियोजन, अभ्यास पद्धती आणि स्मार्ट तयारीचे फॉर्म्युले हे स्वतःच्या निकषांवर बनवायचे असतात. दुसरा वैकल्पिक विषय इतिहास हा हक्काचा विषय होता. त्यात आधुनिक जगाचा व भारताचा इतिहास एवढाच अभ्यासक्रम होता. UPSCच्या व MAच्या तयारीमुळे हा पेपर उत्कृष्टपणे सोडवला. 1857च्या बंडावर आलेल्या प्रश्नावर हे बंड की उठाव की स्वातंत्र्ययुद्ध या तिन्ही अंगांनी टीकात्मक उत्तरं लिहिलं.
इटलीच्या एकीकरणाच्या प्रश्नावर युरोपचा तत्कालीन परिस्थिती दर्शवणारा नकाशा काढला. स्वातंत्र्यलढ्यातील गांधीजींच्या धोरणात्मक व रचनात्मक कार्यक्रमावर चर्चा केली. प्रत्येक आंदोलनानंतर त्यांनी काही काळ सामाजिक सुधारणा व वैयक्तिक सत्याग्रहाकडे का व कसं व्यवच्छेदक लक्ष दिलं याचा सविस्तर विचारविमर्श केला. थोडक्यात थोड्याशा वरच्या स्तराची वाटतील आणि अशी विचारात्मक व टीकात्मक दोन्ही प्रकारची उत्तरं लिहिली. सामान्य अध्ययनाच्या दोनपैकी एका पेपरमध्ये महाराष्ट्रावर प्रश्न होते व दुसरा UPSCच्या धर्तीवर होता. दुसरा पेपर अभ्यास झाल्यानं तुलनेनं अधिक सोपा गेला. पण एकूण सगळ्या पेपरांची भट्टी जमली होती. परीक्षा झाली त्यावेळी पास होईन असा आत्मविश्वास होता. PWDचं रेस्ट हाऊस फार दिवस राहण्यासाठी परवडणारं नव्हतं. दर आठवड्याला एक्सटेन्शन घ्यावं लागायचं. त्यावेळी चिरीमिरीसाठी कारकून खूप त्रास द्यायचे. रेस्ट हाऊस सोडायचा निर्णय घेतला. युनिव्हर्सिटीची परीक्षा दिली नव्हती, त्यामुळे हॉस्टेलला प्रवेश मिळणार नव्हता. मुंबईमध्ये राहण्याचाच प्रश्न निर्माण झाल्यानं वैतागलो होतो. पुस्तकं पॅक केली, कुर्ल्याला बस पकडली, गावी निघून गेलो. पुढचा प्रवास अभ्यास कोल्हापूरला करायचा असा विचार केला होता. गावाकडे विधानसभेच्या निवडणुकीची धामधूम सुरू होती. यावेळी जर अयशस्वी झालो तर राजकारणात उतरायचं असे काही बाई नवे प्लॅन डोक्यात येत होते. कोल्हापूरला धाकटा भाऊ BAच्या शेवटच्या वर्षाला होता. त्याच्या रूमवर जाऊन बाडबिस्तरा मांडला. त्याच्याकडे सेकंड हँड बुलेट होती. ती घेतली व शिवाजी विद्यापीठाच्या खर्डेकर लायब्ररीत अभ्यासाला जायला सुरुवात केली. वासरात लंगडी गाय शहाणी अशी माझी अवस्था झाली. इथे सगळा खेड्यातला पहिलवानांचा गोतावळा होता. फौजदार व्हायचंय म्हणून गुडघ्याला बाशिंग बांधून आलेले सवंगडी भेटले. त्यांच्यात मी SISC return plus राज्यसेवेची मुख्य परीक्षा दिलेला जरासा उजवा उमेदवार होतो. त्यामुळे माझा भाव वधारलेला होता. अनेक जण माझ्याकडे मार्गदर्शनासाठी येत असत. मुंबईतून परतलो असल्यानं माझं राहणीमानही उंचावलं होतं. जीन्स टी शर्टबरोबर स्टाईलही बदलली होती. त्यामुळे ग्रामीण भागातून आलेल्या पोस्ट ग्रॅज्युएशन करणाऱ्या विद्यापीठाच्या लेडीज हॉस्टेलमधील मुलींच्या ओळखी वाढल्या, मैत्रीही झाली. अर्थातच त्याचा अभ्यासावर विपरीत परिणाम होऊ लागला. कॅन्टीनमध्ये मित्रमैत्रिणींसोबत फालतू गप्पांमध्ये वेळ जाऊ लागला. खारगे सरांची त्यावेळी नुकतीच IASमध्ये अव्वल रँकने निवड झाली.
मी त्यांना अभिनंदन करायला फोन केला होता. तेव्हा मला त्यांनी त्यांच्या घरी इचलकरंजीला बोलावून घेतलं. माझ्या अभ्यासाबद्दलच्या सध्याच्या तयारीबद्दल त्यांनी विचारणा केली. माझं ततपप झालं. अत्यंत सौम्य पण शेलक्या शब्दांनी त्यांनी माझे डोळे उघडले. खारगे वहिनींनी शिरा व पोहे आणून दिले, पण सरांच्या कान उघडणीमुळे पोहे गळ्याच्या खाली उतरतच नव्हते. विश्वास, तू मुंबईहून पुन्हा कोल्हापूरला आला आहेस. कॉलेजसारख्या मौज मजेत वेळ वाया घालू नकोस. नाहीतर तरुणपण घोडचुका, प्रौढत्व संघर्ष आणि म्हातारपण पश्चाताप करण्यात निघून जाईल. शहाण्याला शब्दांचा मार पुरे असतो, हे ध्यानी ठेव. या सरांच्या वाक्यांची गुंज की गुंज कानात घुमतच राहिली. खारगे सर हे स्पर्धा परीक्षेतल्या संघर्षवीरांसाठी आदर्श आहेत. मला ते प्रभू रामचंद्रांसारखे शांत, स्थितप्रज्ञ आणि संयमी वाटतात. त्यांच्या स्मितहास्यातून आणि अभ्यासपूर्ण शब्दातून त्यांचं प्रगल्भ आणि प्रसन्न व्यक्तिमत्व ठसत जातं. त्यांचे शब्द माझ्यासाठी प्रमाण असायचे. त्यांच्या बोलवण्यामुळे व बोलणी खाऊ घातल्यामुळे माझ्या डोळ्यात अंजन पडलं. एकदा कान उघडणी केल्यानंतर मात्र त्यांनी आस्तेवाईकपणे माझी चौकशी केली व मला मार्गदर्शन केलं. इंग्रजी वर्तमानपत्र कसं वाचायचं हे त्यांनी मला शिकवलं होतं. मायक्रोनोट्स कशा तयार ठेवायच्या व परीक्षे अगोदर ऐनवेळी त्यांची कशी उजळणी करायची याची क्लुप्तीही त्यांच्याकडूनच मिळाली होती. त्यामुळे मी अनेक विषय एका कागदावर ॲट अ ग्लान्स तयार ठेवायला शिकलो. शिवाय शुद्धलेखन व हस्ताक्षर यावर लक्ष द्यायचा त्यांचा नेहमी आग्रह असे. राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेचा निकाल लागला. मी उत्तीर्ण झालो होतो. माझा अत्यानंद गगनात मावत नव्हता. हे यश मिळाल्यानं अतिउत्साहानं मी सर्वांना फोन केले. जणू काही मी उपजिल्हाधिकारी झालोच आहे असं वातावरण तयार होऊ घातलं होतं. 21 वर्षाचं कोवळं वय होतं व इतक्या कमी वयात हा साहेब होणार ही बातमी पंचक्रोशीत वाऱ्यासारखी पसरली. मुलाखतीचा अंतिम आणि महत्त्वाचा टप्पा राहिला होता. मुलाखत म्हणजे औपचारिकता ठरली आहे अशा भ्रमात मी गेलो होतो. भ्रमाचा भोपळा लवकरच फुटणार होता. गावाकडे गेलो आणि मोठमोठ्या बढाया मारू लागलो. कोल्हापूरला जाऊन मुलाखतीची तयारी सुरू केली. स्वतःचा बायोडेटा, जिल्ह्याची माहिती, इतिहासाची पार्श्वभूमी, वेगवेगळ्या प्रेफरन्सनुसार दिलेल्या पदांचे अधिकार व कार्यकक्षा, खास करून महाराष्ट्राच्या अनुषंगाने चालू घडामोडी असा चार्ट समोर ठेवला. सेवेतील आणि सेवानिवृत्त झालेल्या अधिकाऱ्यांना भेटून त्यांच्याकडून टिप्स घेऊ लागलो. मात्र इकडे तिकडे अंधाधुंदपणे हात मारून पदरी काही पडत नव्हतं. मुंबईला जायचा निर्णय घेतला. पुन्हा IASची शेजारच्या PW rest हाऊसवर उतरलो.
पेटीट लायब्ररी व SISCमध्येही अनेक जण मुलाखतीचा कॉल आल्यानं तयारी करत होते. मॉक इंटरव्ह्यू द्यायला लागलो. पण पॅनलवर बसलेले जुने जाणकार माझ्या अनुभवी आणि जुजबी उत्तर देण्याच्या शैलीवर तुटून पडू लागले. माझ्यात सुधारणेला खूप वाव आहे असा शेरा मिळू लागला. पण मुलाखतीची तारीख तोंडावर आली होती. स्टडी सर्कललाही गेलो. डॉक्टर आनंद पाटलांनी 35 मिनिटात 35 प्रश्न विचारले. मुख्यत्वे प्रश्न महाराष्ट्रातल्या आर्थिक धोरणावर होते. त्यांनीही माझ्या तयारीबाबत असमाधान व्यक्त केलं.